बघा सोनून खाली झाडू पाडलाय खाली. मी लाईव्हवर होतो तोपर्यंत हिने हे पराक्रम केलाय. इथलं झाडून काढत होते आणि इथनं खालीच पडला. ये चल, ए राहू देत, या आता ठेव का हिलाच खालीच. हां आता तर बघा आता हे बाजार घेऊन आलं तर आणि बाजार काढायला चालेल. ह्यांनी म्हणजे हिनं सांगितलं तर कुरकुर आणायला आणि ह्यांनी काय आणलं नाही. तर सोनू किरकिर करायला लागली आहे, तिचं कुरकुर आणलं नाही म्हणून. तोंड बघा. हा जा तू. तर दाखवते काय काय आणले. पहिल्यांदा पसारा आवरते खाल्लेलं, परत तुम्ही आणखी मला कमेंट करायच्या. दाखवते काय काय आणले. जास्त काय नसतो आमचा बाजार. तुम्हाला तर मी आमचं महिन्याचं पेमेंट आहे किती त्यामध्ये सांगितलेलं, आम्ही थोडंसं आणतो.
ते घे जा बॅग
आणि आता महिन्याचा किराणा भरायचा आहे, पण म्हटलं आता थोडंसं आणूया, नंतर एकदम भरूया. दाखवतो तुम्हाला काय आणते, काय काय आणले ते. कशाला काढलंय पण ती रॅक का काढलं?
काय ते ठेवायचं
आता ठेवून उपयोगच नाही, फ्रीजमध्ये ठेवावं लागतंय, उन्हानं लगेच सुकून जाते.
राग चुकून गेलं.
तर हे बाजूला काढते. हे मटण आहे. शेंगदाणे सगळं थोडं थोडं आणलं. आता थोडा दिवस महिना राहिलाय, त्यामुळे म्हटलं आता थोडा. डाळ कितकी का आणली, इतकी का आणली डाळ?
हा आणलं
साखर, तांदूळ एवढं संपलं होतं, जास्त नाही काय. आणि गहू नाही आणलं उद्या.
नाही गव्हाचा उद्या घेऊ.
आणि हे बाजारात आणलेलं आहे. हे बाजारात स्वस्तला पडतं आपलं दहा दहा वीस वीस रुपये.
वीस वाला आहे.
हा वीसवालंच पण आहे, दुकानात लय महाग पडतं एवढं. आणि हे काय शेव सोनूसाठी खायला पॉपकॉर्न नाही आणलं व्हय?
वाटाणा कुठं ठेवू?
भजी
खाली ठेवू का वाटाणा?
वाटाणा बाहेरच ठेवायचा
कसं ह्याच्यात ठेवू का?
होतं की सगळं खाली डायरेक्ट उचला ना सगळंच, अर्धा अर्ध उचलता या. हां होतं ना सगळं खाली डायरेक्ट.
झालं की मिरच्या नाही काय
मिरच्या का काहीच नाही जास्त बाजार आणला हो तुम्ही. तीनशे रुपये घालवलेत आणखी.
नाही. काय ते यालाच गेलं ना बटाटा.
काय मुळा आणलाय, मोड आणलं तर भाजी फक्त कोथमीर, शापू, टोमॅटो, वांगी, बटाटा आणि वाटाणा संपलं. तीनशे रुपये एवढ्यालाच गेलं तसं वाटतंय का तरी? व
बक्की वीस वीस चाळीस.
वीस रुपयाची आहे कोथमीर.
हे कोथमीर दहाची आहे, ही वीसची आहे आणि शे तीस रुपये.
तीस
जाणार नाही त्यांच्यासोबत आज.
अगं जा की बाबांनो, जा ना मग, नको.
मग मी नाही जाणार घरी.
खायला की ती कर बंद.
मसाला टाकून घेतलाय बघा. तुम्ही मला कमेंट करत असता की रेसिपी टाकत जा, त्यामुळे म्हणलं चला आता रेसिपी बनवूया.
काय
तुम्हाला नाही म्हणत काय. तर खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आहे मिक्सरला वाटून घेतली.
माग बघा
जास्त काही नाही आहे, थोडंसंच आहे त्यामुळं. आणि याला हळद मीठ लावून घेतलंय.
सर माग.
एका हातानं फोन पकडायला आणि एका हातानं हलवा येत नाही बघा. आपल्याकडं ट्रायपॉड काही नाही आहे, त्यामुळं ॲडजस्टमेंट करावी लागते. आता छो थोडंसं आहे आणि पातेलं मोठं झालं आहे, कारण कुकर आहे खरकटा, पण पातेल्यातच बनवते कारण जास्त नाही आहे, लगेच शिजल पण. आणि बघा इथं भात शिजवलं आहे, ते भाताचं वतू केलेलं आहे. तर पाणी ठेवलं आहे गरम करायला आणि इकडं पीठ मळून पण झालं आहे. आता डायरेक्ट घेते चपाती लाटायला. तर पण पाणी पण गरम होतं आहे. कुकरमध्येच घालायला पाहिजे तर पण कुकरनं खरकट आहे. आणि म्हटलं थोड्यासाठी राहू द्या, आता शिजणार आहे पण लगेच. तर मला असं नाही आहे व्हिडिओ काढायला येत. हो ह्याच्यात दिसते का व्यवस्थित? ओके दिसते. पहिल्यांदाच असं बॅक कॅमेरा असं पकडून असं पकडा येते. सोनू चाललंय तिकडं फोन बघायचं. तर चला घेते चपाती लाटून. तिकडं मी शिजायला टाकले. मच्छर आलाय. चपाती करायच्या तर पण म्हटलं थोडा वेळ बसते आणि मग करते, कारण लय गरम होतंय भयानक. तर या दोघांचा खेळ कसा चाललाय बघा. तिच्या पप्पाला लहानपणी खेळणी भेटली नाही ती म्हणून ते सोनू बरोबर खेळून त्यांच्या हाऊस भागवत असतात. सोनूला पण तिचा पप्पा खेळल्याशिवाय खेळू नाही वाटत. तिच्या पप्पाने हे वाला घर बनवलंय आणि तिच्या तिकडं बनवायचं चाललंय.
ए, मी भांडी भांडी खेळत नाही.
आणि तिकडं मटण आपल्या आराममध्ये शिजतंय.
मी आज लवकर
लवकर गाडी आली आज, गाडी लवकर आली आज. मग चला आता घेते चपाती लाटून. थोडंसं मोबाईल बघितला, झालं माझं काम. चला आता एक काम राहिलं, चपात्या करून घेते आणि मग भेटते. साहेब तर म्हणतात शिजलंय आणि शिजलं असणार आहे, कारण पाणी पूर्ण आटून गेले. पाणी होते थोडंसं. होय हो. होय, पाणी पूर्ण संपले. आणि मी नाही तर उजेड पडत नाही म्हणून आता संध्याकाळचं ब्लॉग शूट करायला लागले का नाही मी, तर ना तिकडं पण बल्ब आहे बघा आणि इकडं पण बसवलाय. तिकडच्या रूममधला बल्ब काढून इकडं बसवलाय. अय भाजल शेव. काय काढू आता, काय याच्यात पाणी वाताय म्हणजे बरं पाणी आटलंय सगळं. शिजलंय? वाढवू पाणी घ्या, डिशीत काढून टाक लागलेस पुरीला.